विठ्ठल परिवाराचे युवा नेते व कर्मवीर औदुंबर अण्णांच्या विचारांचे युवक नेतृत्व ॲडव्होकेट kiranraj ghodke यांनी पंढरपूर तालुक्यातील रोपळे बुद्रुक येथे TeamKAPच्या माध्यमातून जनसमृद्धी अभियानाची सुरुवात केली. शेती, माती आणि गावच्या मूलभूत प्रश्नांची जाणीव व्हावी यासाठी मुक्कामी राहून तेथील स्थानिक लोकांच्या भेटीगाठी व मार्गदर्शन घेत आहेत. याच दरम्यान परिसर स्वच्छता, वृक्षारोपण, गावकऱ्यांशी व प्रगतशील शेतकरी यांच्याशी संवाद साधत व श्रमदान करून हे अभियान राबवण्यात येत आहे. डिजिटल मीडिया आणि दिखाऊ राजकारणाच्या जमान्यात ॲडव्होकेट kiranraj ghodke यांची ही मुक्कामी बैठकांची नाळ थेट लोकांशी जोडली जात आहे. या कार्यक्रमासाठी मीरा फाउंडेशनचे चेअरमन मयूर काळे, ॲडव्होकेट सुयश कदम, नितीन वाघमारे, नागराज गायकवाड, कापचे संचालक विजय कदम, सागर चौगुले, आकाश थिटे हे मुक्कामी होते. या कार्यक्रमासाठी सप्तशृंगी परिवाराचे चेअरमन अतुल चव्हाण व अमोल चव्हाण तसेच रयत शिक्षण संस्थेचे सदस्य बाळासाहेब पाटील व ग्रामस्थांचे विशेष सहकार्य लाभले.